आमच्या नाशिक प्रदेशाचे सन्माननीय प्रादेशिक व्यवस्थापक विजयजी गीते साहेब, सन्माननीय विभाग नियंत्रक क्षीरसागर साहेब, सन्माननीय यंत्र अभियंता पंकजजी महाजन साहेब आणि आमचे वाहतूक अधिकारी किरणजी भोसले साहेब यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून आपण आपल्या राज्य परिवहन सटाणा आगाराची तिसरी आंतरराज्य दर्शन बस सेवा आज रवाना करतो आहोत. यापूर्वी आपण महाराष्ट्रातली पहिली ऐतिहासिक खाटूश्याम बस सेवा सटाणा आगारातून रवाना केलेली होती. त्यानंतर मागील आठवड्यात पुनश्च एकदा दुसरी खाटूश्याम दर्शन बस सेवा जाऊन आली आणि आज आपण गिरनार, द्वारका, Somnath ही दर्शन बस यात्रा आपल्या सटाणा आगारातून रवाना करीत आहोत. खरं तर संपूर्ण तालुकाभरातूनच नव्हे, जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरून देखील या बस सेवेला उदंड असा प्रतिसाद मिळाला. या बस सेवेला बाहेरच्या जिल्ह्यातून देखील प्रवासी मिळाले. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर योगदान कोणाचं असेल तर ते माझ्या राज्य परिवहन सटाणा आगारातील तमाम कर्मचाऱ्यांचं, मग ते यांत्रिकी कर्मचारी असोत किंवा वाहतूक कर्मचारी असो, आमचे पर्यवेक्षक, आणि त्याहीपेक्षा ह्या यात्रेला एक ब्रँड बनवण्याचं काम जे केलं ते माझ्या आगारातील प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी. ह्या यात्रेचे दूत ते बनले. संपूर्ण तालुका पिंजून काढला. शेजारचा आमचा जो देवळा तालुका सटाणा आगार अंकित कार्यरत आहे, त्या देवळा तालुक्यात देखील आमच्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी अतिशय सुंदर वातावरण निर्मिती केली. मुळात बागलाण आणि देवळा तालुका हा अतिशय भक्तीचं जाज्वल्य ठेवा असलेला, अतिशय चांगल्या पद्धतीचं भक्तीचं वातावरण असलेले हे दोघं तालुके. काबाड कष्ट करणारे शेतकरी आणि इतर मध्यमवर्गीय व्यापारी या सर्वांच्या ठिकाणी एक कॉमन गोष्ट कुठली असेल तर ती परमेश्वर किंवा भक्तिभाव ही आहे. आणि तो समान धागा ठेवून राज्य परिवहननं ही दर्शन बस यात्रा सुरू केली. ही खऱ्या अर्थानं दोन्ही तालुक्यातील नागरिकांसाठी, भाविकांसाठी पर्वणी ठरली आहे. आज आपण दुसरी बस सेवा रवाना करत असताना आपल्या सटाणा नगर परिषदेचे यशवंत नगरीचे सन्माननीय नगरसेवक यांनी देखील आपल्याला शुभेच्छा दिल्या आणि आपल्या ह्या बसच्या प्रवाशांना शुभेच्छा देऊन राज्य परिवहन सटाणा आगारातून असे कार्यक्रम उत्तरोत्तर घडत जावो या अनुषंगाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मागील यात्रांचा अनुभव जर सांगायचा झाला तर त्या दोन्ही यात्रांमध्ये वयोवृद्ध, आबालवृद्ध देखील होते. 5 दिवसाचा प्रवास करून आल्यानंतर जो थकवा प्रवाशांच्या चेहऱ्यावर जाणवायला हवा होता तो आम्हाला ही यात्रा पूर्ण झाल्यानंतर कुणाच्याही चेहऱ्यावर तो दिसला नाही. खऱ्या अर्थानं हे यात्रेचं फलित आहे. अतिशय मनमुराद आनंद धार्मिक पर्यटनाचा ह्या सर्व भाविकांनी घेतला आणि हीच भाविक आमचे खऱ्या अर्थानं आता ब्रँड अँबॅसेडर बनत आहे. हेच भाविक आमचे माउथ टू माउथ पब्लिसिटी त्यांच्या नातेवाईकांपर्यंत, गावातील इतर नागरिकांपर्यंत, दूर शेजारच्या तालुक्यापर्यंत पोहोचवत आहे. तर निश्चितच एक चांगलं कॅलिबर, एक चांगलं वातावरण आमच्या सटाणा आगारामध्ये आणि संपूर्ण तालुक्यामध्ये तयार झालेलं आहे. तर निश्चितच आमच्या सटाणा आगाराच्या माध्यमातून उत्तरोत्तर माझ्या सर्व कर्मचाऱ्यांकडून दोन्ही तालुक्यातील नागरिकांची अतिशय उत्तमोत्तम सेवा उत्तरोत्तर घडत जाईल अशी सर्वांच्या साक्षीनं मी ग्वाही देतो आणि आजच्या रवाना होणाऱ्या 40 भाविकांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सटाणा नव्हे तर आपल्या यशवंतनगरीचे भूमिपुत्र असलेले आपल्या सटाणा आगाराचे व्यवस्थापक राजेंद्र अहिरे सर यांच्या वतीने वेळोवेळी आपल्या आगाराच्या उत्पन्नात वाढ होईल हा उद्देश प्रत्येकाचा असतो, परंतु त्याच्यातनं काय युनिकनेस साधता येईल या उद्देशाने पुढे जात खाटूश्याम यात्रा असेल, अशी आपली द्वारका Somnath अजून
गिरनार, नागेश्वर.
गिरनार, खाटूश्याम, नागेश्वर धाम या माध्यमातून मॅनेजर चांगले असले तर त्याच्यातनं काय काय घडू शकतं याचा प्रत्यय आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळतो. खाटूश्याम यात्रेच्या दोन यात्रा आपल्या सटाणा आगाराच्या वतीने आदरणीय अहिरेदादांच्या वतीने यशस्वीरित्या पार पडल्या. आज आपण द्वारका Somnath गिरनार या प्रवासासाठी आपल्या 19 प्रवाशांसह प्रवास करतो आणि त्याच माध्यमातून आपल्या आगाराचं कार्य बघून एक तर सोलापूर जिल्ह्यातल्या अकलूज शहरातून दोन युवक खास ह्या यात्रेचा अट्रॅक्शन म्हणून आपल्या यशवंतनगरीमध्ये आले, त्यांचे मी स्वागत करतो. त्याचबरोबर आगार व्यवस्थापकांच्या वतीने हे जे नियोजन करण्यात आलं आहे तर खऱ्या अर्थाने त्यांच्यासह त्यांच्या सर्व पूर्ण टीमचं, त्याच्यात चालक वाहक यांसह जी मॅनेजमेंट टीम असते ती ST महामंडळाच्या अडीअडचणीमध्ये एक इंजिनिअरिंग स्वरूपात काम करते. त्या सगळ्या माझ्या मित्रांचं असेल, आमच्या शहरातील सगळ्याच तरुणांचं असेल, त्यात योगदान आहे. आणि हा नवनवीन उपक्रम त्यांच्या माध्यमातून होत असल्यामुळे आपल्या यशवंतनगरीचं नाव सटाण्यासह संपूर्ण राज्यासह 2 राज्यांच्या 3 राज्यांच्या पलीकडे जातंय याचा खरं तर मला मुळात या विषयाचा आनंद आहे. आणि येणाऱ्या काळात असंख्य अशा ह्या ट्रिप आपल्या सटाणा आगाराच्या वतीने यशवंतनगरीचं नाव हे संपूर्ण कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम आगार व्यवस्थापकांसह संपूर्ण टीमच्या वतीने होईल अपेक्षा व्यक्त करतो. आजच्या प्रवासासाठी जाणाऱ्या सर्वांना, द्वारका, Somnath, गिरनारच्या प्रवासासाठी जाणाऱ्या सर्व प्रवाशांना माझ्या वतीने, आपल्या संपूर्ण यशवंत नगरीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेंद्र अहिरे साहेब, खरोखर ते आल्यापासून फार मोठी कायापालट या बसस्थानकाची त्यांनी केलेली आहे. वेळोवेळी होणारी स्वच्छता, प्रवाशांना अतिशय काळजीपूर्वक अशा सर्व सेवा त्यांनी इथं दिलेल्या आहेत. पूर्वी या बसस्थानकाकडे प्रवाशांची एवढी ओढ नसायची, परंतु आता एसटीच्या प्रवासाकरता खूप लोकांनी इकडे आता लक्ष देणं सुरू केलेलं आहे. आणि गेल्या म्हणजे महाराष्ट्रात पहिलाच प्रयोग म्हटला तरी हरकत नाही, खाटूश्यामची यात्रा इथून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि ती अतिशय यशस्वीपणे पार पडलेली आहे. त्याच्यानंतर आज सटाणा Somnath गिरनार द्वारका दर्शन ही बस सेवा इथून सुरू होत आहे आणि जवळजवळ हे 40 प्रवासी या बसमधून प्रवास करणार आहेत. आणि खरोखरच हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे, कौतुकास्पद असा आहे. या बागलाण तालुक्याचं नाव उज्ज्वल करणारा असा हा उपक्रम आहे. म्हणून मी माझ्या वतीने या उपक्रमास निश्चितपणे धन्यवाद देतो आणि पुढील यशस्वीतेसाठी शुभेच्छा देतो.
आधी आपण या ज्या द्वारका गिरनार यात्रेसाठी सहभागी झाला त्याबद्दल सटाणा आगारातर्फे आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपली गाडी आज रात्री निघाल्यानंतर सर्वात आधी जे काही एकादशी नंतर जो काही प्रदोष होतो तर प्रदोषला आपल्या गाडीचं सर्व प्रवाशांचं दर्शन होणार आहे ते सोरटी Somnath या ठिकाणी. सोरटी Somnath या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आपण जाणार आहोत द्वारका, द्वारका बेट. त्या ठिकाणी छोटे मोठे जे काही पॉईंट आहेत त्या ठिकाणी आपण फिरणार आहोत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी पर्वणी आपण या ठिकाणी साधणार आहोत ती म्हणजे आहे पौर्णिमेची गुरुदत्त यांच्या पादुकांचं दर्शन आपण गिरनार शिखर या ठिकाणी घेणार आहोत. जे की पौर्णिमेला आपण त्या ठिकाणी दर्शन घेणं एक सर्व धार्मिक भक्तांच्या मनामध्ये ती जी आस असते ती आपण आपल्या राज्य परिवहन महामंडळ सटाणा आगाराच्या बसच्या मार्फत आपण ते देखील साध्य करणार आहोत. त्यामुळे आम्ही सर्व सटाणा आगार प्रशासनाच्या वतीने सर्व प्रवासी बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचा प्रवास सुखकर हो ही यशवंतराव महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. चला बोला यशवंतराव महाराज की
जय.